नमस्कार, आज आपण आलो श्रावणगडी पाहण्यासाठी. मुखेडपासून जवळच 2 किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर ही श्रावणगडी आहे. असे म्हटले जाते की रामायणकालीन श्रावणबाळ, ज्याला राजा दशरथाने शिकारीच्या वेळी बाण मारला होता, ते घटना या ठिकाणी होती. या ठिकाणी अशा प्रकारे शिल्प आढळून आलेले आहे. आपण पाहतो या शिल्पाच्या चारी बाजूनी अशा दोन मूर्ती प्रत्येक बाजूला कोरलेल्या आहेत. हा कोरलेला दगड या डोंगरावर आढळल्याने याचे जतन करून येथे श्रावणगडी या ठिकाणी ठेवण्यात आले असून, तसेच दुसरी एक शिळा या ठिकाणी डोंगरावर आढळली आहे. ती शिळा ही आहे, ज्या शिळेवर अशा प्रकारची शिल्प कोरण्यात आली आहे. सध्या या श्रावणगडी या डोंगरावर नव्याने श्रावणबाळाचे एक संस्थानाने अशा पद्धतीने हे ठिकाण विकसित करण्यासाठी कार्य हाती घेतले असून या डोंगरावर श्रावणगडी म्हणून हे ठिकाण नव्याने साकारण्यात येत आहे. येथे ही एक समाधी आहे. या समाधीवर काही अक्षरे कोरली आहेत. समाधीवर पादुका आहेत. सध्या श्रावणबाळ यांच्या मूर्ती येथे उत्तर प्रदेशातून आणल्या असून त्याचं अनावरण काही दिवसात संस्थानाच्या वतीने करण्याचे नियोजन आहे. सध्या या डोंगरावर येण्यासाठी रस्त्याचे काम सुरू आहे. प्रत्येकाने मुखेडला आल्यानंतर मुखेडपासून 2 किलोमीटर अंतरावर या श्रावणगडीला नक्की आपण भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. या डोंगरावरून मुखेड शहर संपूर्णपणे असे आपणाला बघायला मिळते. या डोंगराच्या तिन्ही बाजूने आपणाला अशा प्रकारे शहराचे दर्शन होते. आपण ही श्रावणगडी अवश्य पाहावी अशी आहे.